धनगर एसटी आरक्षणासाठी बीड जिल्ह्यात आनंद कोकाटे या तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीकरता दिलेले बलिदान वाया जाऊ देणार नाही. प्रकाश भैय्या सोनसळे, अध्यक्ष, धनगर समाज संघटना, महाराष्ट्र राज्य. बीड येथील मांजरसुंबा येथील धनगर समाजातील आनंद न्यायमूर्ती कोकाटे वय वर्ष अडोतीस याने धनगर समाजाला एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी लढा अनेक वर्षापासून धनगर समाजांचे मोर्चे, आंदोलने, रस्ता रोको, आमरण उपोषणे करूनही या धनगर समाजाला राज्य सरकार हे जाणीवपूर्वक आरक्षण अंमलबजावणी करत नसल्या कारणामुळे आपल्या मुलाबाळांना आरक्षण नसल्यामुळे कसे होईल या नैराश्यातून गेली दहा ते पंधरा दिवस डोक्यामध्ये आरक्षणाचा विचार येत होता आणि एक दिवस असा विचार आला की आनंद कोकाटे या तरुणाने धनगर एस टी आरक्षणासाठी आपल्या राहत्या घरात पत्र्याच्या शेडच्या अँगलला दोरी बांधून पहाटेच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. आनंद कोकाटे यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, दोन मुली, मुलगा असा परिवार आहे. आनंद यांच्या आत्महत्येने जिल्हाभर, पंचक्रोशीतून, परिसरातून, समाजातून, सर्वच स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. धनगर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी स्वतःचे बलिदान दिले, हे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही असे कोकाटे कुटुंबास आश्वासन दिले व हा लढा येथेच थांबणार नाही. आम्ही धनगर एस टी आरक्षणाचा लढा हा यात चालूच ठेवणार आहोत आणि कोकाटे कुटुंबाच्या पाठीमागे धनगर समाज पूर्णपणे उभा राहील, या कुटुंबाला न्याय देईल. यावेळी किशोर भावले, सूर्यकांतजी कोकाटे, दिगंबरजी चादर, बाबू सोनसळे, दीपक कोकाटे, मणमत शिवराम, चंद्रसेन कोकाटे, अभिजित भोंडवे आदी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, बीड.